औसा पोलीस स्टेशनतर्फे पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिक व जनतेला पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येते की उद्या दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस रोजी लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वेळामोशा सण हा साजरा केला जातो. त्या सण साजरा करण्याच्या अनुषंगाने सर्व नागरिक हे आपापल्या शेतशिवारामध्ये जात असतात. त्यावेळी सर्व जनतेने व नागरिकांनी घ्यावयाची दक्षता याबाबत काही महत्त्वाचे सूचना आहेत, ते नागरिकांनी पाळायचे आहेत. आपण जेव्हा शेतामध्ये जातो तेव्हा आपले घरातील सर्व सोन्याचे दागदागिने, रोख रकमा, मौल्यवान वस्तू या घरी न ठेवता आपण बँकेमध्ये लॉकरमध्ये ठेवावे अथवा सोबत सुरक्षितपणे त्याचे संरक्षण करून सोबत बाळगावे. घरी कमीत कमी एक तरी व्यक्ती घरी हजर ठेवावा. घराला चांगल्या प्रकारे लॉक लावावे, सी सी टी व्ही कॅमेरे असावे, शेजाऱ्यांना कल्पना देऊन जावे. तसेच आपण प्रवास करताना महिलांनी गळ्यातील दागिन्यांकडे लक्ष ठेवायचे आहे, चोरांपासून सावध राहायचं आहे व सर्व आपल्या मौल्यवान वस्तू, सोन्याचे दागदागिने, रोख रकमा याची संरक्षण करायचे आहे व याबाबत योग्य ती काळजी घेऊन दक्षता घ्यायची आहे. हे सर्व जनतेला व नागरिकांना पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे.